नमस्कार, जय महाराष्ट्र. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिवसैनिकांनीच जाळला संपर्क प्रमुखाचा पुतळा. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना शिंदे गटाचे अकोला जिल्हा काही नियुक्त केल्यामुळे पक्षांतर्गत प्रचंड असंतोष वाढला. आज हा वाद विकोपाला गेला आहे. संपर्क प्रमुख गोपीकिशन बजोरिया यांच्या विरोधात शिवसेनेतीलच पदाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन तीव्र रोष व्यक्त केला. त्यानंतर शिवसैनिकांनी गोपीकिशन बजोरिया यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडेमारो आंदोलन करून तो जाळून टाकला. संपर्क प्रमुख बदलण्याची मागणी नाराज शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शिवसेना शिंदे गटात अंतर्गत प्रचंड वाद वाढले आहेत. संपर्क प्रमुख गोपीकिशन बजोरिया यांच्या विरोधात पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यातच विद्यमान जिल्हा प्रमुखाचे महत्त्व कमी करून काही महिन्यापूर्वीच पक्षात आलेल्या नेत्यावर जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे पक्षातील असंतोष आणखी उफाळून आला. संपर्क प्रमुख गोपीकिशन बजोरिया यांच्या विरोधात पदाधिकाऱ्यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.